आंबट गोड तिखट चिंच गुळाची आणि खजूरची चटणी रेसिपी आणि हिरव्या चटणीची रेसिपी, ह्या दोन्ही रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये आहेत. व्हिडिओ नक्की स्किप न करता पूर्ण पहा. बघा, छान अशी मी चटणी पण बनवलेली आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण दहिवडा, पाणीपुरी, शेवपुरी सगळ्यांवर जी चटणी घातली जाते चिंच गुळाची आंबट चटणी, ती कशी बनवायची ती मी दाखवत आहे. तर ती चटणी म्हणजे त्यासाठी लागणार आहे लाल मिरची, जी आपण तुम्ही तिखटाची घ्या किंवा कमी तिखटाची घ्या. मी बेडगी मिरची ती मी गरम पाण्यात घालून आणि अशी भिजत घातलेली आहे पाच सहा तास. चिंच घेतलेले आहे, खजूर मी घेतलेला आहे, खजूर ऑप्शनल आहे, खजूर नसला तरी चिंच गुळाची मध्ये पण करू शकता. आणि गूळ घेतलेला आहे, जिरेपूड घेतलेला आहे, काळं मीठ आणि साधं मीठ. इतक्या साहित्यामध्ये ही चटणी बनवायची आहे. सर्वप्रथम हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. खजूरच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्यात पाणी घालून भिजत घातलेलं होतं आणि त्या पाण्यासहित आपल्याला हे वाटून घ्यायचंय. मिरची घालून घ्यायचे, हा पाणी पण घालायचंय, चिंच पण भिजवलेली घालायची, गूळ घालायचंय. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता, किती गोड लागतं मी समप्रमाणात घेतलेलं आहे. काळं मीठ घालून घ्यायचं, जिरे पूड घालून घ्यायची आणि आपलं हे साधं मीठ घेतलेलं आहे तेही घालायचं. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं, एकदम बारीक करून. ही चिंच गुळाची चटणी मी ही मिक्सरला सगळं वाटून घेतलं. आता हे आपल्याला जाळीमधून काढून घ्यायचंय. म्हणजे आपल्याला चिंच आणि खजूर वगैरे मी घातलेलं त्याचा सगळा असा पल्प झालेला आहे. आता ह्यामध्ये पाणी घालायचंय आणि आपल्याला हा पाणी चिंच गुळाचा पाणी हा शिजवून घ्यायचाय. बघा, आता हे सगळं असं एका ज्या भांड्यामध्ये आपल्याला उकळून घ्यायचं आहे ना त्यामध्येच घ्यायचं. म्हणजे बघा अशा पद्धतीने हे सगळं त्यामध्ये गाळ पडलं जाईल अशा पद्धतीने. आणि मग ह्या वर वरून थोडं थोडं पाणी घालायचं.
त्यामध्ये असं थोडंसं मिक्सरच्या भांड्यात लागलेलं आहे सगळं चिंच गुळाची जी चटणी बनवली ती जाड जाड लागलेली आहे, त्यामध्येच मी पाणी घातलं आणि आता असं पाणी घालून सगळं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित पडलं जाईल. आता मी हे असं सगळं गाळून घेते. बघा, हा मी गाळून घेतला आणि हा बघा हा चोथा सगळा झालेला आहे, वर आलेला राहिला आहे. ज्या सुकी मिरची घेतलेली होती भिजवलेली त्याच्या बिया, चिंचेचं आणि खजूरची सालं असं सगळं हे गाळून घेतलेलं आहे. आणि हा बघा असा मस्त जाड असा हा पाणी हा तयार आहे. आता ह्याला आपल्याला उकळवून घ्यायचंय, शिजवून घ्यायचंय. त्याचा आज आपण शिजवून घेऊया.
आता आपल्याला हे चिंच गुळाचं जे पाणी आपण बनवलं ते आपल्याला आता हे उकळवून घ्यायचंय. खूप असं उकळी येईपर्यंत याला उकळवून घ्यायचंय.
आता आपल्याला हा चिंचगुळाचा पाणी बघा इतका जाड केलेला आहे, हा व्यवस्थित उकळवून घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित असा फ्रीजमध्ये आरामात पंधरा दिवस असा आपण वापरू शकतो. आणि जर आपल्याला जास्त दिवस वापरायचा असेल तर आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवला तर तो खूप दिवस असा चालतो. फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर तो काचेच्या जारमध्ये भरून ठेवायचा, म्हणजे तो जसाच तसा राहतो. तर आता मी हा उकळली उकळल्यानंतर तुम्हाला परत
चिंच गुळाचं पाणी झालेलं आहे तयार. मस्त असा बघा उकळी पण आलेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हा पाणी तयार होतो आणि बघा छान असा हा आंबट गोड तिखट मस्त असा चव चवीचा हा पाणी तयार झालेला आहे. आता हा गार करायचा आणि आपण हा जेव्हा पाहिजे तेव्हा आपण हा काढून घेऊ शकतो. जर आपल्याला पाणीपुरी बनवायची, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर बनवून ठेवायच्या फ्रीजमध्ये आणि वेळेवर सगळ्या गोष्टी पाणीपुरी वगैरे बनवू शकतो. तर हा पाणी तयार झालेला आहे. हा आता गार चिंच गुळाची चटणीची रेसिपी बघा अशा पद्धतीने बनवा आणि अशा बरणीमध्ये स्टोअर करून ठेवून द्या.
आवडली नाही.
फ्रीजमध्ये असे ठेवली तर पंधरा दिवस अशी व्यवस्थित राहू शकते, खराब होत नाही आणि फ्रीजरमध्ये ठेवली तर खूप दिवस राहते. तर अशा पद्धतीने तुम्हीही बनवा, करून पहा आणि बघा तुम्हाला आवडेल ही. आणि आयत्या वेळी तुम्हाला पाणीपुरी दहीपुरी बनवायची असेल तर दही दहीवडा वगैरे बनवायचा असेल तर तुम्हाला ही चटणी वेळेवर कामा येईल. म्हणजे आदल्या अगोदरच ही बनवून ठेवली म्हणजे मग घाई होत नाही. तर अशा पद्धतीने बनवून ठेवा. आपण हिरवी चटणी बनवूया. त्यासाठी मी कैरीचे तुकडे, ओला नारळ, आलं आणि मिरची, मिरचीचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घ्या. कोथिंबीर घेतली, थोडंसं पुदिना असेल तर पुदिना घालू शकता, साखर, मीठ घातलेलं आहे आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. बघा छान अशी हिरवी चटणी तयार झालेली आहे. ह्यामध्ये तुम्ही नारळ न घालता, कैरी न घालता ही फक्त कोथिंबीर, मिरची, आलं ह्यामध्ये पण ही करू शकता. किती छान अशी हिरवी चटणी पण तयार झालेली आहे आणि आपला गोड चटणी पण तयार झालेली आहे.